Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शालेय अभ्यासक्रमाबरोबरच आमच्या विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, संभाषण व विक्री कौशल्य, स्वकमाईची किंमत, श्रमाचं महत्त्व आत्मसात व्हावेत या उद्देशानं राहुरी फॅक्टरीतील नूतन माध्यमिक विद्यालयात आनंद बाजार संपन्न झाला. शाळेच्या आवारात भरलेल्या बाजारात विद्यार्थी व पालकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या राहुरी फॅक्टरीतील ताहराबाद रोडवरील नूतन माध्यमिक विद्यालयात पार पडलेल्या या आनंद बाजाराचं उद्घाटन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते पार पडलं. या प्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, माजी उपनगराध्यक्ष भाऊसाहेब पगारे, ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी, बाळासाहेब कदम, भास्कर कोळसे, शरद बाळके, डॉक्टर गणेश बोर्डे, दीपक गांधी, गोपाल शिंदे, बाळासाहेब भालेराव, सुनील विश्वासराव, शरीफ शेख, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, दीपाली लोढा, भारती चोरडिया आदींसह मान्यवर उपस्थित होते. या आनंद बाजारात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, कडधान्य विक्रीचे स्टॉल थाटले होते. विद्यार्थ्यांची विक्रीसाठी मोठी चढाओढ लागली होती. यावेळी बोलताना माजी खासदार प्रसाद तनपुरे म्हणाले की विद्यार्थ्यांना या शैक्षणिक बाल आनंद मेळाव्याच्या उपक्रमातून व्यावहारिक जीवनाचे धडे, व्यावसायिक कौशल्य व व्यवसायात येणारा नफा तोटा या सगळ्या गोष्टींचं ज्ञान मिळतं. आनंद बाजार यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका सुरेखा साळे, बाळासाहेब आघाव, मकरंद गोलांडे, प्रदीप तनपुरे, भारत पवार, कविता जेजूरकर, नम्रता निमसे, प्रीती संसारे, दिघे सर, कवाने मॅडम, घुगरकर मॅडम, शेटे भाऊसाहेब, पाटीलबा तनपुरे, श्रीमती तांबे, राहुल शिंदे आदी उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.